नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर घुगे, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भूमिपुत्र या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपली सोयाबीन लागवडीनंतर 15 ते 20 दिवसानंतर सोयाबीन पीक हे पिवळे पडलेले असते. तर सोयाबीन पीक पिवळे पडण्यामागची कारणे काय व त्यावर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनलला नवीन असेल अशा शेतकरी बांधवांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अशा नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. शेतकरी बांधवांनो, सोयाबीन पीक पिवळे पडण्यामागचे प्रामुख्याने 4 ते 5 कारणे आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे ज्या शेतकरी बांधवाची जमीन ही चुनखडीयुक्त असते अशा जमिनीमध्ये आपल्याला प्रामुख्याने सोयाबीन पीक पिवळे पडलेले दिसते. या व्यतिरिक्त आपण जर मागील हंगामात जास्त नत्र शोषून घेणाऱ्या पिकाची लागवड केली असेल अशा क्षेत्रात सुद्धा देखील आपल्याला सोयाबीन पीक पिवळे पडलेले दिसते. या व्यतिरिक्त जर आपल्या भागामध्ये जास्त पाऊस पडला असेल व जमिनीत ओलावा जास्त नाही टिकून असेल अशा ठिकाणीमध्ये सुद्धा आपल्याला सोयाबीन पीक पिवळे पडलेले दिसते. या व्यतिरिक्त सोयाबीन पिकामध्ये येलो वेन मोझाईक या व्हायरसचा प्रादुर्भाव झाल्यास आपल्या शेतातील सोयाबीनचे पीक पिवळे पडत असते. यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, येलो वेन मोझाईक या रोगाचा प्रसार हा प्रामुख्याने पांढऱ्या माशीमुळे होत असतो. सध्या परिस्थितीमध्ये सोयाबीन पिकावर पांढऱ्या माशीचा अटॅक नाही, त्यामुळे सध्या परिस्थितीमध्ये जे आपले सोयाबीन पीक पिवळे पडले आहे हे येलो वेन मोझाईक या रोगामुळे सध्या पिवळे पडले नसून आपले सोयाबीन पीक हे सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे कमी पडले आहे. ज्या शेतकरी बांधवांची जमिनी चुनखडीयुक्त आहे अशा जमिनीमध्ये कॅल्शियम कार्बोनेटचे प्रमाण हे 4 ते 5% असायला हवे. अशा क्षेत्रामध्ये जेव्हा कॅल्शियम कार्बोनेटचे प्रमाण हे 8 ते 9% वाढते अशा जमिनीमध्ये ferrous, zinc, magnesium, nitrogen, manganese यासारख्या अन्नद्रव्याची कमतरता पडते. परिणामी आपले सोयाबीन पीक हे पिवळे पडते. जर सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आपले सोयाबीन पीक पिवळे पडले असेल त्याची लक्षणे कसे ओळखायचे? सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे कोवळी पाने पिवळी पडतात, शिरा हिरव्या राहतात व खालची पाने हिरवे राहतात. कारण फेरस या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे पाने पिवळी पडत असतात. फेरस हे अचल अन्नद्रव्य ते एका जागून दुसऱ्या ठिकाणी वाहू जाऊ शकत नाही. त्यामुळे जर आपल्या शेतामध्ये सोयाबीनची वरची 3 पाने पिवळी असेल व खालची पाने हिरवी असेल तर समजून जाते की आपल्या शेतामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आपले सोयाबीन पीक पिवळी पडली आहे. अशा क्षेत्रामध्ये सोयाबीनची वाढ मंदावते, सोयाबीनची वाढ खुंटते, पूर्ण पाने पिवळी पडतात व कालांतराने या पिवळ्या पानावर तपकिरी कलरचे टिपके पडतात. कुठल्याही झाडाला हरितद्रव्य तयार करण्यासाठी zinc, ferrous, magnesium, manganese, nitrogen इत्यादी घटकांची आवश्यकता असते. त्यामुळे आपल्याला फवारणी करताना एक चिलेटेड फॉर्म मधले झिंक, फेरस त्यासोबत सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी करायची आहे. फवारणीमध्ये आपण चिलेटेड फॉर्म मधले झिंक 25 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे, चिलेटेड फॉर्म मधले फेरस 25 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे. त्यासोबत आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य 25 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे वापर करायचा आहे. आपल्या सोयाबीन पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी व जास्त फुटवे निघण्यासाठी आपल्याला 12 एकसर या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. 12 एकसर या विद्राव्य खताचे प्रमाण आपल्याला 80 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. जर आपण लिक्विडमध्ये खताचा वापर करत असेल तर अशा खताचं प्रमाण आपल्याला 50 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचं आहे व त्यासोबत आपल्याला फवारणीमध्ये कीटकनाशक घ्यायचे आहे. कीटकनाशकामध्ये आपण प्रोक्लेम, सिंजेंटा कंपनीचे आलिका किंवा नागार्जुना कंपनीचे प्रोफेक्ट सुपर यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा वापर करू शकतो. प्रोक्लेम या कीटकनाशकाचा वापर आपल्याला 15 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे करायचा आहे. अलिका या कीटकनाशकाचा वापर आपल्याला 15 ml प्रतिपंप याप्रमाणे करायचा आहे व नागार्जुना कंपनीच्या प्रोफेक्ट सुपर या कीटकनाशकाचे प्रमाण आपल्याला 40 ml प्रतिपंप याप्रमाणे करायचे आहे. तर म्हणून अशा प्रकारे जर आपल्या सोयाबीन पीक पिवळे पडले असेल तर आपल्याला उपाययोजना करायचा आहे. आपला व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये शेअर करा. चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.